उदगीर शहरापासून 10 ते 12 किलोमीटर अंतरावर असलेले donger shalki हे गाव मराठवाड्यातील प्रतिपंढरपूर म्हणून ओळखले जाते. donger shalki येथे आषाढी एकादशी निमित्त श्री समर्थ dhondutatya महाराज यांच्या दर्शनासाठी उदगीर, देवणी, जळकोट सह संपूर्ण मराठवाड्यातून मोठ्या प्रमाणात भाविकांनी हजेरी लावली होती. भाविकांसाठी लातूर, उदगीर, जळकोट व देवणी आगारातून अनेक यात्रा स्पेशल बसेस सोडण्यात आल्या होत्या. येणाऱ्या सर्व भाविकांच्या वाहनासाठी मंदिरापासून जवळच पार्किंगची व्यवस्था करण्यात आली होती. आज दिवसभरात लाखापेक्षा अधिक भाविकांनी श्री समर्थ dhondutatya महाराज यांचे दर्शन घेतले. भाविकांना दर्शनासाठी गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर समितीच्या वतीने व ग्रामस्थाच्या वतीने दर्शनासाठी चोख व्यवस्था करण्यात आली होती. त्याचबरोबर उदगीर मतदारसंघातील अनेक मान्यवर मंडळी यांनी समर्थ dhondutatya महाराज यांचे दर्शन घेतले. येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षेसाठी वाढवणा पोलीस स्टेशनच्या वतीने पोलीस निरीक्षक डाबेराव यांनी मंदिर परिसरात चोख बंदोबस्त ठेवला होता. त्याचबरोबर.
दर्शन घ्यावं, रांगेमध्ये दर्शन घ्यावं.